सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी काय बनवायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले टेस्टी अशा नाश्त्याची रेसिपी. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण कच्च्या बटाट्यापासून टेस्टी नाश्ता कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट तयार होतो आणि चवीला म्हटलं तर खूपच टेस्टी लागतो. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर त्यासाठी इथे मी 2 कच्चे बटाटे घेतलेत आणि याची साल काढून घेतले आणि हे पाण्यामध्येच ठेवलेलं कारण काळे पडणार नाहीत यामुळे. तर आता आपल्याला हे जे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे आहेत. तर आलं किसण्याची जी किसणी असते त्यानेच मी हे किसून घेते, म्हणजे अगदी छान बारीकसर असा याचा किस पडेल. तर हे मी पाण्यामध्येच किसते कारण जेणेकरून हे काळं पडणार नाही. तर आज आपण याच कच्च्या बटाट्यापासून असा टेस्टी नाश्ता बनवणार आहोत, जेणेकरून तुम्ही एकदा बनवला ना परत परत हाच नाश्ता बनवचाल याची मला खात्री आहे. तर इथे बघा, मी दोन्ही बटाटे किसून घेतलेत, अगदी छान बारीकसर याचा किस पडला गेलाय. आता आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे एक 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये जे काही स्टार्च असतं ते कमी होईल. तर इथे मी यामधलं संपूर्ण पाणी पिळून काढलंय. आता आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करून घ्यायचं आहे, अगदी साधं आणि सोपं. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता हे जे सगळं साहित्य आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि याचं जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी याचं वाटण तयार करून घेतलंय, अगदी छान साधं सोपं हे वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे जे आपण वाटण तयार करून घेतले ते या बटाट्याचा जो किस आहे यावरती घालायचा आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक मध्यम आकाराचा कांदा, अगदी बारीक असा चिरलेला. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पालेभाज्यासुद्धा घालू शकता, मेथी घालू शकता, पालक घालू शकता. त्यामुळे आपला जो हा नाश्ता आहे तो अजूनच पौष्टिक होईल. त्याचबरोबर अगदी चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, त्याचबरोबर आपला जो नाश्ता आहे तो छान हलकासा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ घालते. तर याऐवजी तुम्ही इथे पोह्याची पावडरसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा अगदी छान कुरकुरीतपणा येतो. त्याचबरोबर इथे मी पाऊण वाटी बेसन घेतले. तर आता लागेल तसंच आपल्याला यामधलं बेसन घालायचं आहे.
तर यामधलं मी एक 3 ते 4 चमचे बेसन बाजूला ठेवते, आपण जर लागलं तरच यामध्ये आहोत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर जास्त कोणतंही साहित्य न वापरता आज आपण कमीत कमी साहित्य वापरून हा नाश्ता तयार करणार आहोत. तर आता सगळ्यात आधी हे जे सगळे सुके जिन्नस आहेत ते यासोबत चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. तर हातानेच मिक्स करायचं म्हणजे अगदी व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे बघा, हे मी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलंय. आता अगदी थोडं थोडंसं पाणी घालत याचं आपल्याला एक छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम नाही घालायचं, लागेल तसंच घालायचं, म्हणजे अगदी पाण्याचा अंदाज लागतो. तर जास्त पातळ किंवा जास्त घट्ट असं बॅटर नाही करायचं. तर इथे बघा, हे आपलं बॅटर तयार झालंय. तर एक 3 ते 4 चमचे बेसन उरलेलं आहे आपलं. तर एवढंच बेसन आपल्यासाठी पुरेसं आहे. तर आता आपलं इथे टेस्टी नाश्त्यासाठीचं बॅटर छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण लगेच नाश्ता तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक पॅन देखील गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यावरती आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि हे तेल थोडंसं तव्यावरती पसरवून घ्यायचं. तर आता तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते यावरती थोडं थोडंसं घालायचं आणि हलकंसं हे पसरवून घ्यायचं.
तर अजिबात जास्त तेलाचा वापर न करता आज आपण हा पौष्टिक हेल्दी नाश्ता तयार करणार आहोत. त्यामुळे तर खायला खूपच मस्त लागतो आणि पौष्टिक देखील आहे. त्यामुळे तुम्ही लहान मुलांना किंवा ज्यांना काही हेल्दी खायचं आहे त्यांना तुम्ही हा नाश्ता देऊ शकता. तर यावरती मी थोडंसं पांढरं तीळ घालते म्हणजे अजूनच मस्त लागेल. त्याचबरोबर अगदी थोडंसं यावरती तेल घालायचं. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर आता खालच्या बाजूने छान असं भाजलं की आपल्याला हे पलटवून घ्यायचं आहे. तर वरची बाजू देखील हलकीशी सुकली गेले. तर आता हे पलटून घेऊ आणि ह्या बाजूने सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आहे की नाही सोपा हा नाश्ता. फक्त एका कच्च्या बटाट्यापासून हा टेस्टी नाश्ता तयार होतो. चवीला म्हटलं तर खूपच मस्त लागतो. तर आता दोन्ही बाजूंनी मी हे छान असं भाजून घेतलेलं आहे. हलकंसं वरून कुरकुरीत झालंय. तर इथे आपला हा मस्त असा टेस्टी नाश्ता तयार झालेला आहे. काय भारी दिसतंय तुम्ही बघू शकताय. तर फक्त कच्च्या बटाट्यापासून आज आपण हेल्दी टेस्टी नाश्ता तयार केला आहे. जेवढा बनवायला सोपा आहे तेवढाच खायला देखील मस्त लागतो. तुम्ही हे असंच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत जरी खाल्लं ना तरी देखील कमाल लागतं. वरून हलकासा कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट असा हा कच्च्या बटाट्याचा नाश्ता तुम्ही देखील एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.